नमस्कार मित्रांनो, मी रहस्यमय कथा या आपल्या लाडक्या चॅनेलतर्फे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे.
आजच्या आपल्या कथेचा विषय आहे बीचवरील हडळ.
मीना, जय आणि वनी हे तिघेही लहानपणापासूनचे चांगले मित्र असतात. एके दिवशी ते सूर्यास्ताचं दर्शन घेत मेडिटेशन करायला एका समुद्रकिनारी कार घेऊन निघतात. मेडिटेशन करायला शांतता असायला हवी म्हणून जय एका बाजूला असलेला असा बीच निवडतो जिथे लोकांची वर्दळ कमी असते. रस्त्याने मौज मजा करत हे तिघेही संध्याकाळी 5 वाजताच बीचवर पोहोचतात. नाही म्हटलं तरी 5-10 लोक तिथे अगोदरच समुद्राचा आनंद घेत असतात. लवकर बीचवर आल्याने सूर्यास्ताला अजून वेळ आहे, तोपर्यंत वेळ काढण्यासाठी तिघेही बाकीच्यांप्रमाणे समुद्रात डुंबायचे ठरवतात. पोहता पोहता मीनाला एक कल्पना सुचते. ही कल्पना ती जय आणि वनीला सांगते की आता थोड्या वेळाने सूर्यास्त होईल, पण बीचवरील लोकांचा गोंधळ काही कमी होणारा दिसत नाही, तर आपण थोडं पुढे या लोकांपासून दूर जाऊन एकांतात मेडिटेशन करूया का? तुमचं काय मत आहे? दोघांनाही तिची कल्पना आवडते. मग तिघेही पाण्याबाहेर येऊन कपडे चेंज करून पुढे चालत चालत निघतात. चालत चालत ते एका अशा भन्नाट लोकेशनवर पोहोचतात जिथून सूर्यास्ताचे दर्शन खूपच छान मिळणार असतं आणि समुद्राच्या लाटांचाही सुमधुर आवाज मेडिटेशनसाठी संगीतासारखा उपयोगी पडणार असतो. हे तिघेही वेळ न घालवता डोळे बंद करून मेडिटेशन करायला तिथेच बसतात. श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने, लाटांच्या खळखळाटाच्या आवाजाने आणि थंड हवेने हे तिघेही पूर्णपणे डीप मेडिटेशनचा आनंद घेत असतात. 15 ते 20 मिनिटं झाली असतील इतक्यात मीनाला पायाखाली काहीतरी हालचाल जाणवते. पायाला पाणी लागले असेल असे वाटून ती मेडिटेशनचा आनंद घेत राहते. हळूहळू तिला पाण्याचे प्रमाण वाढल्याचे जाणवते. जिथे रेतीमध्ये ती बसली होती तिथे एक खड्डा तयार होत आहे आणि त्या खड्ड्यात तिला आतमध्ये कोणीतरी ओढून घेत आहे असे तिला जाणवायला लागते आणि ती घाबरून डोळे उघडण्याचा प्रयत्न करते, पण तिचे डोळे ती उघडू शकत नाही. आता मात्र पाणी वाढू लागतं आणि ती कमरेपर्यंत पाण्यामध्ये बुडू लागते. स्वतःला वाचवण्यासाठी ती आतून पूर्ण जोर लावते, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही, कारण मेडिटेशनमुळे तिचं संपूर्ण शरीर सुन्न झालं होतं. आता मात्र तिच्या नाकातोंडात पाणी जाऊन तिचा श्वास गुदमरायला लागतो. शरीरात असह्य वेदना होत असल्याने ती पाण्याखालूनच जोराने किंचाळते, पण तिचा आवाज पाण्याबाहेर पडत नाही आणि शेवटी जीव घुसमटून मीनाचा अंत होतो. रसिक हो, आता या कथेला इथूनच खरी सुरुवात होते.
इकडे जय आणि वनी मेडिटेशनमध्ये असल्याने त्यांना मीनाबरोबर घडलेल्या घटनेची काहीच माहिती नसते. पण मेल्यानंतर मीनाचं शरीर पुन्हा पूर्वीच्या म्हणजे जिथे ती मेडिटेशनला बसली होती त्या जागेवर वाहून येतं. थोड्या वेळातच वनी मेडिटेशनमधून हळूहळू बाहेर येते आणि बघते तर सर्वत्र अंधार पसरलेला आहे. मीना रेतीमध्ये झोपलेली आहे आणि जय मेडिटेशन करतोय हे तिला दिसतं. ती जयला जागं करते आणि शेजारी झोपलेल्या मीनाला बघून हसून म्हणते, अगं येडे, आपण इथे मेडिटेशन करायला आलेलो आहोत, झोपायला नाही. तरीही मीना उठत नसल्याने घाबरून जय आणि वनी मीनाला उठवायचा खूप प्रयत्न करतात, पण मीना उठत नाही. शेवटी जय तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडतो तेव्हा मीना भस्कन डोळे उघडते. अंधारातही तिचे डोळे स्पष्ट लालसर दिसत असतात. जयला वाटतं कदाचित मेडिटेशनमुळे तिचे डोळे लालसर झालेले असावे. पण मीना उठल्याने त्या दोघांनाही हायसं वाटतं. बस झालं तुझं नाटक, चल आपल्याला निघायचंय, म्हणून वनी रागाने मीनाचा हात धरून ओढायला लागते. त्यामुळे मीनाला वनीचा खूपच राग येतो. ती वनीला डोळे वटारून बघते आणि एका भारदस्त मोठ्या आवाजात ओरडते.
तू काय मला ओढणार? माझ्या इच्छेविरुद्ध इथलं पान सुद्धा हलत नाही. माझ्या मित्रांनी मला इथेच बुडून मारलं होतं. कित्येक दिवसापासून मी माझी जागा सोडून गेली नाही आणि तुम्ही माझ्या जागेवर येऊन नाटकं करता काय? आता मी तुम्हाला सोडणार नाही.
क्षणभर लाटांचा आवाजही फिका पडेल असा मीनाचा विचित्र आवाज ऐकून जय आणि वनी घाबरून जातात. इतक्यात मीना रागाने वनीचा एक पाय पकडून तिला पाण्यामध्ये खेचते. हे पाहून जय वनीला वाचवायला धावतो, तर मीना वनीला सोडून जयचाच गळा पकडते. मीनाच्या तावडीतून सुटल्याने वनी जीव मुठीत घेऊन पाण्याबाहेर धाव घेते. तर मीनाच्या अंगातील भूत जयला एका हाताने ओढत वाळूमध्ये आणून त्याचं तोंड वाळूत खुपसू लागतं. जयचा श्वास गुदमरल्याने तो तडफडून हातपाय झाडून मोठमोठ्याने ओरडू लागतो. हे पाहून वनी घाबरून सैरावैरा धावत सुटते. पोहून पोहून आधीच पाय दमलेले होते आणि आता रेतीमध्ये धावताना तिची पुरेपूर दमछाक होत असते. मध्येच ती थांबते आणि विचार करू लागते, ज्या मित्राने आपल्याला वाचवलं त्याला एकटं सोडून मी कशी जाऊ शकते, अशी अपराधी भावना तिला जाणवते. पण शेवटी भीतीपोटी आणि मदत मागण्यासाठी ती कसाबसा अंगात जीव आणून बीचच्या मूळ पात्रापर्यंत पोहोचते व मोठमोठ्याने मदत मदत म्हणून ओरडू लागते आणि तिथेच बेशुद्ध होऊन पडते. तिचा आवाज ऐकून बीचवरील लोक धावत तिथे येतात व तिला उचलून जवळच्याच हॉटेलकडे घेऊन जातात. काही क्षणांनी वनी शुद्धीवर येते आणि तिच्याबरोबर घडलेली संपूर्ण घटना त्या जमलेल्या लोकांना सांगते. तेव्हा हॉटेलचा मालक सांगतो की काही वर्षांपूर्वी एका मुलीची याच ठिकाणी पाण्यात बुडवून हत्या झाली होती. तेव्हापासून त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेस अनेक विचित्र घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे तिथे जायला सक्त मनाई आहे असे लिहिलेले फलकही तिथे लावलेले आहेत. तुम्ही तिथे जायला नको होते.
हॉटेलच्या मालकाचं ऐकून वनी आणखीनच घाबरते. मित्रांच्या घरी काय सांगणार? जयच्या मृत्यूला मीच जबाबदार आहे या विचारानेच ती रडू लागते आणि पुन्हा बेशुद्ध होते. तोंडावर सपकन पाण्याचे शिंतोडे उडतात आणि वनी घाबरून जागी होते. तेव्हा तिच्या कानावर काही शब्द पडतात. अगं हे येडाबाई, आज सहलीला जायचंय ना तुला? उठ की, किती वेळ झोपशील? वनी डोळे उघडते, बघते तर ती बेडवर असते. तिला कळतं की आपण जे पाहिलेलं आहे ते स्वप्न आहे. आपले जिवलग मित्र मीना आणि जय सुखरूप आहेत या कल्पनेनंच ती खूप आनंदी होते आणि सहलीच्या तयारीला लागते.
रसिकहो, तुम्हाला आजची ही आपली रहस्यमय कथा कशी वाटली ती लाईक व कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर शेअर व सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन कथेसह. धन्यवाद.